Nashik च्या गोदाघाट परिसरात पाण्याची पातळी वाढली आहे. दुतोंड्या मारुतीच्या गुडघ्यावर पाणी साचलंय. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. गंगापूर धरणातून चार हजार अठरा क्युसेकनं विसर्ग करण्यात आलाय. Nashik मध्ये आज येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. गोदाघाट परिसरातील रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी सागर गायकवाड. सागर, सध्या गोदाघाट परिसरात पाण्याची पातळी वाढली आहे, काय ताजे अपडेट आहे?
नक्कीच Nashik मध्ये गेल्या काही दिवसां गेल्या दोन दिवसांपासून पाण्याचा पाऊस जो आहे तो मोठ्या प्रमाणात येतोय. यामुळे पाणलोट क्षेत्रात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस येतोय. यामुळे गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात करण्यात येतोय. तब्बल चार हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. पावसाचा ओघ असा सुरू राहिला तर गंगापूर धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात येत आहे. यामुळे जी गोदावरी नदीची पाणी पातळी जी आहे ती वाढताना आपल्याला पाहायला मिळते. यामुळे गोदाघाट परिसरात असलेले जे छोटे मोठे मंदिर आहेत ते पाण्याने वेढले गेलेले आहेत आणि पुराचं मापक म्हणून ओळख असलेल्या दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी येऊन पोहोचलेलं आहे. यामुळे आता नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. असाच पावसाचा ओघ जर सुरू राहिला तर टप्प्याटप्प्याने पाण्याचा जो विसर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात वाढवण्यात येणार आहे. यामुळे ज्या ठिकाणी प्रशासन पोहोचू शकत नाही त्या ठिकाणी नागरिकांनी स्वतः स्थलांतरित व्हावं असं आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात येत आहे.
निश्चित धन्यवाद सागर ताजे अपडेट देण्यासाठी. मात्र ही दृश्य आपण पाहतोय, रहिवाशांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आलेला आहे.
Zee चोवीस तास.